अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर 2026 इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात ही गुरुवारी होत आहे. गुरुवार म्हणजे स्वामींच्या आशीर्वादाने होत आहे. तर त्या दिवशी तुम्हाला हे कामं आवर्जून करायचे आहेत, जेणेकरून वर्षभर आपल्या घराची, आपल्या घरातल्या परिवाराची, आपल्या परिवाराची, आपल्या पतीची प्रगती होते. घरामध्ये पैसा खेळू लागतो, घरातला पैसा विनाकारण खर्च होत नाही. त्यासाठी गुरुवारी म्हणजे नवीन वर्षाची ही कामं आवर्जून करा. बघा, गुरुमाऊली नेहमी सांगत असतात की सेवा, वारंवार सेवा करत राहायचं, कारण सेवा केल्यानं काय होतं ना की आपले दोष कमी होत असतात, स्वामींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम राहत असतो आणि आपलं मन जे असतं ना ते कुठेही भटकत नाही, म्हणजे स्थिर मन राहतं. सेवा केल्याने मनातले वाईट विचार निघून जातात आणि एक पॉझिटिव्ह विचार मनामध्ये येत असतात, मन स्थिर राहतं. त्यासाठी वारंवार सेवा करायचं. आणि नवीन वर्षाचं सुरुवात कशी करायची? आता नवीन वर्षाचं म्हणजे बघा, आपण बरेच जण काय करतात की कोणी फटाके फोडतो, कोणी म्हणजे पार्ट्या वगैरे करत राहतं. आपण नवीन वर्षाची सुरुवात बघा, सुरुवात चांगली झाली की शेवट पण चांगलाच होतो, पूर्ण वर्ष पण चांगलं जातं. आता सुरुवात बरेच जण काय करतात की पार्ट्या करतात, नॉनव्हेज खातात, खाणं पिणं त्यांचं म्हणजे ते अशी सुरुवात ते करत असतात आणि मग वर्षभर त्यांचं काय जातं की वर्षभर ते अडीअडचणीतच राहतात. ते नवीन वर्ष जरी इंग्रजी असलं, आपलं मराठी नवीन वर्ष हे पाड्यापासून सुरू होतं, पण हे पण नवीन वर्ष, आता हे पण इंग्रजी लोकांचं नवीन वर्ष आहे, आपण इंग्रजी नवीन वर्ष म्हणतो, त्यांच्या नवीन वर्षाची सुरुवात आता ह्या जानेवारीपासून होते. पण मग आपण पण आपली पण सुरुवात चांगली करावी, जरी त्यांचं वर्ष असलं तरी आपली पण ते नवीनच वर्ष आहे, चांगली सुरुवात करावी जेणेकरून पूर्ण वर्ष चांगले जाईल. म्हणजे ह्या जानेवारीपासून ते पुढच्या जानेवारीपर्यंत 12 महिने आपल्याला चांगलेच जातील, अशी सुरुवात आपण करावी. तर काय करायचं आहे आता गुरुवार बघा, 31 डिसेंबरला एकादशी आहे, म्हणजे शेवटसुद्धा चांगला आहे आणि सुरुवात पण चांगलीच होणार आहे. तर काय करायचं आहे, गुरुवारी गुरुवार आता तुम्ही प्रत्येक गुरुवारी नसल करा तर प्रत्येक गुरुवारी हे तसे तर हे उपाय करायला पाहिजे, पण नाही होत तर मग सुरुवातीला म्हणजे नवीन वर्षाच्या सुरुवातीला पहिल्याच गुरुवारी हे उपाय नक्की करा, खूप छान तुम्हाला याचे लाभ मिळतील. तर काय करायचं आहे, गुरुवार सकाळी आपण जेव्हा उठतो बघा, स्वामींचा आशीर्वाद किंवा गुरुबळ स्ट्रॉंग राहण्यासाठी गुरुवारी चुकूनही कामं करायची नाही. ते म्हणजे काय, तर डोक्यावरून पाणी घ्यायचं नाही, महिलांनी असो किंवा पुरुष पण असो, डोक्यावरून पाणी घ्यायचं नाही, म्हणजे डोकं धुवायचं नाही, केस धुवायचे नाही आहे. चुकूनही हे काम तुम्ही गुरुवारी करू नका. याने गुरुग्रह आपला कमजोर होतो आणि गुरुग्रह कमजोर झाला की नक्कीच पैशाची तंगी येतेच, याच्यात काही शंका नाही आहे. त्याचबरोबर गुरुबळसुद्धा कमजोर होतं, त्याच्यामुळे डोक्यावरून पाणी घ्यायचं नाही आहे. त्याच्यानंतर तुम्ही गुरुवारी स्वामींचं कुठे मठ असेल, केंद्र असेल तिथे जाऊन आरती एखादी तरी अटेंड करा, स्वामींचं दर्शन घ्या. नवीन वर्षाची सुरुवात स्वामींच्या दर्शनाने करा. त्याच्यानंतर सेवेला सुरुवात करा. बघा, याच्या अगोदर सेवा तुम्ही नाही करत, नित्यसेवा तुमच्याकडून काहीच होत नाही किंवा तुमच्याकडून तुम्हाला टाईम मिळत नाही, पण नवीन वर्षाचा संकल्प करा की नाही, मी आता ही सेवा सुरू करणार आहे, मी ही सेवा काही झालं तरी करणारच आहे. बघा, जास्तीत जास्त 15 ते 20 मिनटं लागतात ही सेवा करायला, पण पूर्ण दिवस आपला चांगला जातो, पूर्ण वर्ष आपलं चांगलं जातं. स्वामींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहतो. म्हणजे आपण जेव्हा स्वामींना हाक मारतो त्यावेळेस नक्कीच स्वामी आपल्याजवळ धावून येतात. कारण आपण आपली सेवा, आपण सेवा करत राहिलो आणि सेवेचं जर पाठबळ आपल्या पाठीशी जर असेल तर देव नक्कीच धावून येतोच, याला काही शंका नाही आहे. म्हणजे आपली सेवा जर, सेवाची जमापुंजी जर जास्त असेल ना तर देवाला भांडण्याची ताकदसुद्धा आपल्यामध्ये असते. म्हणजे हक्क देवाला भांडण्याचा सुद्धा हक्क आपल्याला मिळत असतो. त्याच्यामुळं सेवा करत राहायचं. सेवा इतकं मोठं पुण्य तुम्हाला कुठेच मिळणार नाही. तर नित्यसेवा काय करायची तर बघा, खूप सोपी आहे. 3 अध्याय स्वामी चरित्र सारामृतचे, 11 माळी जप, ह्या दोनच सेवा म्हणजे संकल्प, ह्या दोन सेवाचा संकल्प करा नवीन वर्षाचा की मी किती बिझी असलो, किती कामात असलो तरी मी ही सेवा न खंड पडता करेल. अडी अडचण आली तर ठीक आहे, पण एरवी तुम्ही जॉब करता, तुम्ही काहीतरी तुमचा बिझनेस आहे, तर तुम्ही नोकरी करता, म्हणजे तुम्हाला असं वाटतं असेल नाही मला वेळच नाही मिळत, तरीही तुम्ही त्या संकल्प करा. स्वामी कशी म्हणजे तुम्ही जर तुमचा विश्वास जर असेल ना तर स्वामी तुमच्याकडून कशीही सेवा करून घेतातच. मग ती सेवा तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये बसून करू शकता, त्याच्यानंतर घरी आल्यावर पण करू शकता, संध्याकाळी अगदी झोपेच्या वेळेस पण तुम्ही ही सेवा करू शकता. सेवेचं बंधन असं काहीच नाही की वेळ वगैरे, तुम्हाला कधीही करू शकता, खाऊन पिऊन, कारण नित्यसेवा आहे त्याच्यामुळे कधीही तुम्ही करू शकता. या सेवेचा संकल्प नक्की करा. त्याच्यानंतर गुरुवारी तुम्हाला गाईला म्हणजे चण्याची डाळ किंवा तुम्ही फुटाणे आपले जे मार्केटमध्ये मिळतात ते पण तुम्ही खाऊ घालू शकता. फुटाणे, गूळ किंवा चण्याची डाळ आणि गूळ हे शुभ मानलं जातं. त्याच्यानंतर म्हणजे औदुंबराच्या झाडाला आपण प्रदक्षिणा मारतो तेव्हा गुरुवारी औदुंबराच्या झाडापाशी पण तुम्ही चण्याची डाळ आणि गूळ ठेवायचा तिथे नैवेद्य, तो सुद्धा शुभ मानला जातो. याने पण आपला गुरुबळ मजबूत होतो, गुरूंचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. कारण उंबराच्या झाडापाशी दत्त महाराजांचं वास्तव्य आहे. आता दत्त महाराजांचं वास्तव्य तिथे का आहे तर दत्त महाराजांच्या गुरूंचं वास्तव्य तिथे होतं, त्याच्यामुळे दत्त महाराजांचं सुद्धा वास्तव्य तिथे आहे. कारण त्यांचे गुरु तिथे त्या झाडाखाली बसून सेवा करायचे, तपश्चर्या करायचे आणि दत्त महाराज त्यांच्यापाशी जाऊन त्यांची सेवा करायची. त्याच्यामुळं दत्त महाराजांचंसुद्धा वास्तव्य तिथेच आहे आणि आपल्या स्वामी महाराजांचं वास्तव्यसुद्धा तिथेच आहे. त्याच्यामुळे त्या झाडापाशी अनेक देवी देवतांचा वास्तव्य आहे, त्याच्यामुळे आपण त्या झाडाला खूप जास्त त्याची सेवा करत असतो. तर त्या त्या झाडापाशी तुम्ही चण्याची डाळ, गूळ तुम्ही तिथे ठेवायचा. त्याच्यानंतर आणि कोणाची निंदा करायची नाही. बघा, बरेच जण काय करतात की निंदा करतात, सेवा करतात पण निंदा पण करतात, मग त्यांची सेवा मायनस होते, स्वामींचा आशीर्वाद त्यांना मिळत नाही. आणि गुरुमाऊली नेहमी सांगतात की निंदाचे घर असावे शेजारी. आणि जो व्यक्ती जर आपली निंदा करत असेल तर बघा, त्याचा इतका किमती वेळ काढून जर तो आपली निंदा करत असेल तर कुठे ना कुठे आपण त्याच्यासाठी खास आहोत असं आपण गृहीत धरायचं आणि पुढे चालायचं. कोणी निंदा करत असेल तर दुर्लक्ष करायचं, स्वामींवर विश्वास ठेवायचा. बघा, स्वामींचा जर हात आपल्या डोक्यावर असेल, स्वामींचे आपल्या पाठीशी स्वामी खंबीर उभे असतील तर कोणी कितीही काही जरी केलं तर स्वामी आपल्या केसालाही धक्का लागू देत नाही. एवढा विश्वास आपण आपल्या गुरुवर ठेवायचा आणि फक्त त्यांच्यावरच विश्वास ठेवायचा आणि त्यांची सेवा करायची. आणि खरंच हे 2026 खूप छान त्याची सुरुवात होत आहे. त्याच्यामुळे स्वामींचा आशीर्वाद घेऊन स्वामींच्या सेवेनं तुमच्या ह्या दिवसाची सुरुवात करा. नक्कीच तुम्हाला भरभर म्हणजे भरभराटीचं हे वर्ष जाईल आणि स्वामी कोणत्याच गोष्टीची तुम्हाला कमी पडू देणार नाही. जर महिला असतील तर पतीची काही प्रगती होत नसेल तर नक्कीच हे उपाय तुम्ही गुरुवारी करा. तुमच्या पतीची प्रगती होईल, तुमची प्रगती होईल, तुमच्या मुलांची प्रगती होईल, घरांची प्रगती होईल, याच्यात काही शंकाच नाही. कारण ज्या घरामध्ये स्वामींचा आशीर्वाद आहे ना, ज्या घरावर, ज्या घरातल्या कुटुंबावर, तर त्यांना कोणत्याच गोष्टीची कमी स्वामी पडू देत नाही. आणि याचं जर उदाहरण बघायला गेलं तर अनेक अनेक उदाहरण त्याचे आहेत. स्वामींचे जे सेवेकरी झालेले आहेत ना, त्यांना प्रत्येकाला काही ना काही स्वामींनी प्रचिती दिलेलीच आहे. त्याच्यामुळे ते स्वामी सेवेमध्ये आहेत आजही टिकून. त्याच्यामुळे आपण कोणाची निंदा न करता, कोणालाही वाईट न बोलता आपण आपली स्वामींची सेवा सरळ सुरू ठेवायची. कोणी काही आपलं करू शकत नाही. तर अशी नवीन वर्षाची सुरुवात तुम्ही करू शकता. ह्या सेवेच्या संकल्पांनी पण तुम्ही सुरुवात करू शकता. नक्कीच स्वामी तुम्हाला साथ देतील. तर I hope तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.